आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आश्रमशाळा वाऱ्यावर सोडून मुख्याध्यापकांची परदेशवारी, डायरेक्ट प्रोडक्ट सेलिंगच्या हव्यासापोटी आली घरी बसण्याची बारी. जुन्नर तालुक्यातील सोनावळे गावातील ही आश्रमशाळा उच्च माध्यमिक आहे. येथे विद्यार्थी पटसंख्या सहाशे इतकी आहे. मात्र प्रत्यक्षात विद्यार्थी नोंदणी मात्र दोनशे पेक्षा कमी आहे. आता याला कारण सुद्धा तसंच आहे. याला कारणीभूत सर्वस्वी शाळेचे मुख्याध्यापक लोखंडे सर आहेत. हे तेज तुफानच्या हाती लागलेल्या निलंबन आदेशावरून समोर आलंय. याला कारण सुद्धा निलंबन आदेशमध्ये पुढील प्रमाणे विशद केले. शाळेवर कधी हे हेडमास्तर राहत नाही, शाळेवर थांबत नाही, विद्यार्थ्यांना शिकवत नाही, अशी वस्तुस्थिती सोनावळे येथील पालक आणि नागरिकांशी चर्चा केल्यावर समोर आली आहे. तसेच गावकऱ्यांनी सुद्धा तक्रार केली आहे. महाराष्ट्र शासन एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे ghodegaon गाव प्रकल्प अधिकारी यांना या संदर्भात खुलासा मागितला असता त्यांनी दुजोरा दिला. राज्य शासनाचे पावसाळी अधिवेशन सुरू असताना सदर मुख्याध्यापक महाशयांनी रजेवर न जाता थायलंड येथे पत्नीसोबत परदेशवारी केल्याचं उघडकीस आलंय. मुख्याध्यापक शाळेत शिकवण्याऐवजी मोदी केअर या थेट वस्तू विक्री करणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून विविध प्रकारच्या वस्तू विक्री करत असल्याचे निदर्शनास आलंय. आपल्याच कर्मचारी शिक्षक यांना आणि जुन्नर आंबेगाव तालुक्यातील नागरिकांना ते प्रभाव पाडून खात्याच्या विविध शिस्तचे पालन करत नव्हते, असे अप्पर आयुक्त भाप्रसे गोपीचंद कदम आदिवासी विकास ठाणे यांच्या आदेशात म्हटलंय. याबाबत त्यांच्या सोशल साईटवरून बऱ्याच फोटो उपलब्ध झालेले आहेत आणि कंपनीचं टार्गेट पूर्ण केल्यामुळेच त्यांना बँकॉक, पटाया, थायलंड येथे जाण्याचा योग आला, अशी माहिती ठाणे अप्पर आयुक्त यांना पाठवलेल्या निलंबन प्रस्तावात ghodegaon कार्यालयाच्या वतीने कळवण्यात आली आहे. चौदा पंधरा सोळा या दिवशी मुख्याध्यापकांनी प्रकल्प कार्यालयास रजेचा अर्ज दिला होता, परंतु तो प्रकल्प अधिकारी यांनी नाकारला होता. शासनाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं, त्याचबरोबर रोजंदारी कर्मचाऱ्यांचा संप होता, त्यामुळे शाळेवरती कर्मचाऱ्यांची संख्या देखील कमी होती. अशा वेळी मुख्याध्यापकांनी शाळेवर थांबणं अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणून प्रकल्प अधिकाऱ्यांनी सदरचा अर्ज नाकारल्याचं समजलंय. परंतु अर्जित रजेचा अर्ज नाकारला तरी हे महाशय किरकोळ रजा टाकून तो मंजूर न करून घेताच परदेश गमनाला गेले होते. वास्तविक शासकीय कर्मचाऱ्यांनी पासपोर्ट काढताना शासनाची परवानगी घेणं आवश्यक आहे. विदेशवारी करत असताना शासनाची रीतसर परवानगी घेणं आवश्यक आहे, परंतु अशी कोणतीही प्रक्रिया भास्कर लोखंडे मुख्याध्यापकांनी केली नाही. या बाबतीतले त्यांचे पटाया येथे गेलेले छायाचित्र देखील जुन्नर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी उपलब्ध करून दिले आहेत. प्रस्तुत घटनेबाबत सोनावळे ग्रामपंचायत यांनी तक्रार अर्ज दिलाय, परंतु सोनावणे लोखंडे यांच्यावर प्रशासनातील काही अधिकाऱ्यांची मर्जी असल्याचं त्यांच्यावर कारवाई होत नसल्याचं समजलं. आपली शैक्षणिक जबाबदारी सोडून अधिवेशन चालू असताना विदेशात फिरायला जाणे ही अतिशय गंभीर बाब आहे. त्याचबरोबर सदरचे मुख्याध्यापक हे स्वतःच्या खासगी व्यवसायात गुंतलेले आहेत, ही त्यांच्यापेक्षा अधिक गंभीर बाब आहे. मात्र त्यांच्यावर वारंवार कारवाईचा प्रस्ताव टाकून देखील वरिष्ठ कार्यालयातून त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. या संदर्भात प्रकल्प अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी भास्कर लोखंडे यांच्या संदर्भात सविस्तर माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव अपर आयुक्त ठाणे कार्यालयात सादर केला असल्याचं सांगितलंय आणि तो आदेश तेज तुफान न्यूजला पाठवलाय. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, जुन्नर.
शासनाच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प ghodegaon अंतर्गत या ghodegaon प्रकल्पाच्या अंतर्गत अनेक आश्रमशाळा, इंग्लिश मीडियमच्या शाळा व आश्रमशाळा आहेत. अशाच प्रकारच्या जुन्नर तालुक्यातील सोनावळे या गावामध्ये आता आपण आहोत. आपण पाहू शकता माझ्या मागे ही सोनावळे गावची उच्च माध्यमिक हे विद्यालय आहे. या विद्यालयाचे मुख्याध्यापक बी आर लोखंडे सर हे या ठिकाणी या शाळेवर मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. नुकतेच एक दिवसापूर्वी ठाणे येथील अपर आयुक्त गोपीचंद कदम यांनी त्यांच्या त्यांचा निलंबनाचा प्रस्ताव ghodegaon प्रकल्प विकास अधिकारी प्रदीप देसाई यांनी पाठवला होता. त्यांनी प्रस्ताव पाठवल्यानंतर त्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली व आदेश काढण्यात आलेला आहे. येथील मुख्याध्यापक बी आर लोखंडे सरांना निलंबित करण्यात आल्याची माहिती मिळत आहे व पत्र मिळालेलं आहे. हे जे पत्र मिळालेलं आहे, हा जो प्रस्ताव गेला होता एकात्मिक बाल विकास प्रकल्पा प्रकल्प ghodegaon तर्फे प्रदीप देसाई साहेब यांनी जेव्हापासून या ठिकाणी एकात्मिक बाल विकास विभाग ghodegaonला चार्ज घेतलेला आहे तेव्हापासून येथील कर्मचाऱ्यांना एक प्रकारची शिस्त लागण्या लावण्यात त्यांनी आपला चंग बांधलेला आहे. कर्मचाऱ्यांना शिस्त लावणे, शिक्षकांना चांगल्या शिक्षणाचा दर्जा आदिवासी जे काही बांधव आहेत त्यांच्या मुलांना, त्या विद्यार्थ्यांना मिळावा, त्या वसतिगृहामध्ये सो वसतिगृहामध्ये सोयी सुविधा चांगल्या प्रकारच्या उपलब्ध आहेत, हा हेतू प्रदीप देसाई सरांचा आहे. हे अशा प्रकारचे काही दोन ते तीन चार कर्मचाऱ्यांचं जे निलंबन झालेलं आहे त्यांच्या काम चुकारी चुकारपणामुळं किंवा मग काही शिस्तभंगपणामुळं हे काही बऱ्याचशा कारवाई आता पण झालेल्या आहे. आताची जी कारवाई झाली आहे, मुख्याध्यापक बी आर लोखंडे सर यांच्यावर जी कारवाई करण्यात आली होती त्या प्रस्तावामध्ये असं म्हटलं होतं की बी आर लोखंडे सर हे आपली शासकीय नोकरी करत असताना हे ज्यावेळेस अधिवेशनचा काळ होता त्यावेळेस त्यांची रजा मंजूर झाली नव्हती, तरी पण ते परदेशवारीला पटाया बँकॉक येथे गेले होते. सदर ट्रिप जी त्यांना मिळालेली होती तर ती ट्रिप जी मिळालेली होती ती त्यांना मोदी केअर एक नावाची कंपनी आहे जी मार्केटमध्ये प्रोडक्ट सेलिंगचं काम करते, त्या त्या प्रोडक्ट सेलिंगचं काम हे खाजगी खाजगी काम हे बी आर लोखंडे मुख्याध्यापक करत होते. अशा प्रकारचा आरोप त्या प्रस्तावामध्ये त्यांच्यावर करण्यात आलेला होता. त्या प्रस्तावाला मंजुरी मिळालेली आहे. आता इथून पुढचा कालावधी मुख्याध्यापक जे बी आर लोखंडे सर आहे यांना मुख्यालय ghodegaon येथे काढावा लागणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये अशा प्रकारचे जर हे जे शिक्षक लोक आहेत अशा प्रकारचे खाजगी काम करत असतील, काही शिक्षक लोक पत्रकारिता करतात, अशा लोकांना जी आर आहे गव्हर्नमेंटचा, शासनाचा, की या लोकांना पत्रकारिता किंवा मग इतर खाजगी कामं किंवा इतर काही व्यवसाय करण्यासाठी जे आहे तर यांना पूर्णपणे बंदी असते, जेणेकरून शासकीय कामाचा त्यांना पुरेपूर उपयोग व्हावा, वेळेचा उपयोग व्हावा, त्यांना तो पूर्ण वेळ देता यावा, मुलांच्या प्रगतीकरता, शाळेच्या प्रगतीकरता. एक प्रकारे आदिवासी विकास विभागाच्या नावाचा जो आहे तर एक प्रकारे जो आहे तर तो राज्यामध्ये आलेख वाढणार आहे, त्यांची प्रगतीचा आलेख वाढणार आहे, हे या कारवाईवरून स्पष्ट होते. आपण येथील मुख्याध्यापक लोखंडे सरांना त्यांचा खुलासा करता संपर्क केला होता, पण त्यांचा फोन स्विच ऑफ आला, त्यामुळे आम्ही त्यांचा खुलासा घेऊ शकलो नाही. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांना जर खुलासा द्यायचा असल्यास त्यांनी तेज तुफान टीमशी संपर्क करावा. सोनावळे जुन्नरहून आयुब शेख, तेज तुफान news, Junnar, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.